अकोट तालुक्यातील उमरा वीज उपकेंद्रातील वरिष्ठ अधिकाऱ्याने कार्यालयातील कर्मचाऱ्यास जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना 16 ऑगस्ट रोजी घडली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार उमरा येथील सहाय्यक अभियंता रमेश चांदूरकर यांनी त्यांच्या कार्यालयातील वरिष्ठ तंत्रज्ञ सतीश वाकोडे यांना कार्यालयामध्ये बोलावून उद्धट बोलल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाला. या वादाचं पर्यवसन भांडणात होऊन अभियंता रमेश चांदूरकर यांनी तंत्रज्ञ सतीश वाकोडे यांना जातीयवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना जातीवाचक शिवीगाळ करणे ही अतिशय चुकीची बाब असून गंभीर आहे. या संदर्भात तंत्रज्ञ सतीश वाकोडे यांनी 17 ऑगस्ट रोजी सहाय्यक अभियंता रमेश चांदूरकर यांच्या विरुद्ध जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या रमेश चांदूरकर या वरिष्ठ अधिकाऱ्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती कायद्यान्वये गुन्हा दाखल होईल काय, अशा प्रकारची उलटसुलट चर्चा अकोटमध्ये होत आहे. या सर्व प्रकरणाचा तपास अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वीर हे करीत असून या प्रकरणी अद्यापपर्यंत पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आले नसल्याचे वृत्त आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.
मी रितेश पुरुषोत्तम वाकोडे, राहणार गोर्धा. मी उमरा येथे महावितरणमध्ये कार्यरत आहे. दिनांक 16/8/2024 रोजी वेळ अंदाजे 4 ते 5:30च्या सुमारास मी ऑफिसला हजर होतो. त्यावेळेस श्री चांदूरकर साहेब पण मी बसलेला होतो. त्यावेळेस श्री सतीश वाकोडे वरिष्ठ तंत्रज्ञ हे तिथं आले. त्यानंतर श्री चांदूरकर साहेब यांनी यांना जातीवाचक शिवीगाळ सुरू केली व महारा बौद्धा तू ते झाडं तोडले नाही, हे तुमचंच काम आहे, तुम्ही हलक्या समाजाच्या हलक्या जातीच्या व ते जे RO plant आणलेलं आहे ते फक्त मी माझ्या समाजाच्याच लोकांसाठी आणलेलं आहे, तुम्ही बौद्धासाठी तुम्हाला ते आणलं नाही, त्यामुळे तू त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं पाणी पिऊ नको, पाणी पिल्यास किंवा याची कुठं वाच्यता केल्यास मी तुझा निलंबनचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठवेल, असे माझ्या समक्ष सतीश वाकोडे यांना बोलले.
मी सतीश अशोकराव वाकोडे, राहणार दानापूर, हल्ली मुक्काम उमरा, व्यवसाय नोकरी MSEB office Umra इथे 3 महिन्यापासून कार्यरत आहे. तिथं 16 तारखेला माझे साहेब श्री चांदोरकर साहेब यांनी मला, मी काम करत असताना DPवरले काम करीत असताना मला ऑफिसला बोलावले की DPवर काय प्रॉब्लेम आहे बा. मी त्यांना सांगितले सर झाड तोडायचं आहे बा सर त्याच्यावरलं. का रे बौद्धा, तुझंच तर काम आहे झाडं तोडायचं, तुम्ही हे मटणं खाऊन महार सुधारलेच नाही, मंदबुद्धी आहात, आणि मग मी नंतर पाणी प्यायला गेलो तर मला म्हणे पाणी नको पिऊ म्हणे, तुम्ही बाटतो म्हणे मी तुमच्या महाराज म्हणले ते गिलासले हातही नको लावू म्हणे. अशा भाषेत मला एकदम शिवीगाळ केली. मी आता एकदम म्हणजे मनस्थिती माझी व्यवस्थित नाही आहे, त्याच्या माझं मन खच्चीकरण झालेलं आहे. आणि पाणी प्यायला गेले असल्यावरही तिथं फक्त हातच लावतो तर मला म्हणे हातही नाही लावायचा म्हणे, तुला नाही तर सस्पेंड करीन म्हणे. या भाषेत माझ्यासोबत त्यांनी दमदाटी केली.
पोलीस स्टेशनला तक्रार सांग.
पोलीस स्टेशनला मी 17 तारखेला आल्यावर संध्याकाळी रिपोर्ट दिल्यावर त्यांनी मला उशी दिली नाही. आज बयानसाठी बोलावलं त्यांनी, बयान घेतलं. बयान झाल्यावरही त्यांनी मला उशी दिली नाही, तक्रार अजून दाखल केली नाही, त्यांनी फक्त लिहूनच घेतलं. म्हणत ते तुमचे साहेब यायचे राहिले म्हणत ते नागपूरला जायला लागतं.